नमस्कार, स्वागत आहे तुमचं Neha's Marathiमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत 50 रामबाण उपाय. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. 1. दुधामध्ये ऑलिव्ह ऑइल मिसळून चेहऱ्याची मालिश केल्यामुळे चेहरा मुलायम होतो आणि चमकदार राहतो. तसेच हातापायांची मालिश केल्याने देखील हातापायांना तडे पडत नाहीत. 2. लसणाच्या पाकळ्या तिळाच्या तेलात बारीक करून लहान मुलांच्या शरीरावर मसाज केल्याने सर्दी, खोकला, कफ बरा होतो. 3. तुळशीच्या बिया पाण्यात भिजवून खाल्ल्याने मानसिक ताण कमी होतो. 4. रोज रात्री झोपण्यापूर्वी गुलाबाचा अर्क चेहऱ्यावर लावल्याने चेहरा चमकदार होतो. 5. सॅलड किंवा फळे खाताना वरून मीठ खाऊ नये. आवड असेल तर थोडेसे काळे मीठ किंवा सेंधव मीठ खावे. 6. दररोज नियमितपणे 1 चमचा फ्लेक्ससीडचे पावडर करून खाल्ल्याने हाडांची समस्या कमी होते, तसेच सांधेदुखी, गुडघेदुखी देखील बरी होते. 7. खोकला जास्त वाढत असेल तर गोड पदार्थ खाऊ नये, तसेच दह्याचे सेवन देखील टाळावे, नाहीतर घसा अजून खराब होऊन बोलता येणे कठीण होते. 8. दररोज अंघोळ केल्याने शरीर निरोगी राहते आणि अनेक रोग दूर होतात. 9. गवती चहा सर्दीवर खूप गुणकारी औषध आहे, म्हणून सर्दीमध्ये गवती चहा अवश्य प्यावा. 10. पोटावरची चरबी कमी करायची असेल तर 1 ग्लास पाण्यात 1 चमचा जिरे, 1 चमचा ओवा 5 मिनिटे मंद गॅसवर उकळून गाळून घ्या आणि दररोज उठल्यानंतर हे पाणी प्यायल्याने पोटावरची चरबी हळूहळू कमी होऊ लागते. 11. लहान मुलांच्या आहारात दूध आणि खजूर नेहमी द्यावे, त्यामुळे त्यांचे हाडे मजबूत होतील, एनर्जी वाढेल आणि मेंदूचा विकास होतो. 12. पान खाल्ल्यामुळे कफ आणि वात विकार दूर होतात, कारण पान उष्ण असते. 13. मधुमेह रुग्णांनी आपल्या आहारात कोथिंबीरचे सेवन जास्त करावे, यामुळे इन्सुलिन नियंत्रणात राहतो. 14. ज्यांना बद्धकोष्ठतेचा त्रास असतो त्यांनी शिळे अन्न आणि कच्चे अन्न खाणे टाळावे, यामुळे त्यांची समस्या अजून वाढते. त्याऐवजी शिजवलेले अन्न आणि फायबरयुक्त फळे खावीत. 15. आठवड्यातून 1 ते 2 वेळेस पालकचा रस पिल्याने रक्तवाढीस मदत होते, तसेच केस देखील वाढतात. 16. चेहऱ्यावर जास्त पिंपल्स येत असतील तर आठवड्यातून एकदा वाफ घ्यावी, त्यामुळे चेहऱ्याचे छिद्र ओपन होतात. तसेच थोडेसे स्क्रब देखील करावे, यामुळे चेहऱ्याची घाण साफ होते आणि पिंपल्स होत नाही. 17. केस दाट आणि मजबूत होण्यासाठी मेहंदी लावताना त्यामध्ये थोडीशी आवळा पावडर मिक्स करून लावा. 18. उन्हाळ्यात जर घामोळ्या होत असतील तर थंड पाण्याने आंघोळ करावी, यामुळे घामोळ्या दूर होतात. तसेच त्यावर कडुलिंबाच्या पानांचा रस लावा, यामुळे देखील घामोळ्या कमी होतात. तसेच तुम्ही घामोळ्यांवर थोडेसे पावडर देखील टाकू शकता. 19. ओठांना भेगा पडल्या असतील तर त्यावर थोडीशी दुधाची साय लावा. एक आठवडाभर हा उपाय केल्यास ओठ नरम होतात आणि भेगा नाहीशा होतात. 20. उष्णतेमुळे तळहातांची आग होत असेल तर त्यावर रोज रात्री झोपताना थोडेसे खोबरेल तेल चोळावे. 21. दह्यामध्ये अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टी असते, त्यामुळे दररोज कमीत कमी अर्धी वाटी दही थोडीशी खडी साखर टाकून खाल्ल्याने शरीराला खूप फायदा होतो. 22. वजन कमी करायचे असेल तर भाताचे सेवन कमी करावे. 23. आपल्या आहारात मसूर आणि मूग डाळीचे सेवन जास्त करा. या डाळी पचायला हलक्या असतात, तसेच आरोग्यासाठी देखील चांगल्या असतात. 24. कोणतेही घरगुती उपाय 1 किंवा 2 दिवसच करावे, तरी देखील आजार बरा होत नसेल तर डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्यावा. काही वेळा अतिप्रमाणात घरगुती उपाय केल्याने देखील शरीराची हानी होते. 25. शरीरावर कुठेही मुक्का मार लागला असेल तर त्यावर थोडीशी वाळू गरम करून जुन्या कॉटनच्या कपड्यामध्ये बांधून घ्या आणि सूज किंवा लागल्याच्या जागेवर थोडा वेळ हळूहळू शेका, त्यामुळे सूज किंवा मुक्का मारवर आराम येतो. 26. मासिक पाळीमध्ये पोटदुखीचा त्रास कमी करण्यासाठी पाळीच्या दिवसांमध्ये थोडेसे कोमट पाणी किंवा गरम चहा प्यावा, यामुळे पोटदुखी कमी होते. 27. मूळव्याधीवर आराम मिळावा म्हणून रात्री 8 ते 10 मनुके कपभर पाण्यात भिजत घालावे. सकाळी उपाशी पोटी मनुके चावून खाऊन पाणी देखील प्यावे. हा उपाय सलग 2 ते 3 महिने केल्याने मूळव्याधीवर आराम मिळतो. 28. जेवणानंतर 10 ते 15 मिनिटे डाव्या कुशीवर झोपल्याने अन्नाचे पचन व्यवस्थित होते. फक्त जास्त वेळ झोप घेऊ नये. 30. जेवणानंतर जडपणा जाणवत असेल तर पुदिन्याची पाने पाण्यात उकळून प्यावे, यामुळे पोटातील जडपणा कमी होतो. 31. अंडी फ्रीजमध्ये जास्त काळ साठवून ठेवू नये. अंडी फ्रीजमध्ये अधिक दिवस ठेवल्यानंतर खाणे आरोग्यासाठी हानिकारक असते.
32. पिझ्झा, बर्गर, सँडविच आणि नूडल्स यांसारख्या पदार्थांमध्ये मैदा आणि मीठ जास्त प्रमाणात असते. त्यामुळे सकाळी नाश्त्यामध्ये असे पदार्थ खाल्ल्याने आपले पचन क्रियेवर परिणाम होऊ शकतो. यामुळे पचनाच्या समस्या वाढू शकतात. 33. प्लास्टिकच्या भांड्यात गरम अन्न कधीही ठेवू नये. यामुळे कर्करोगाचा धोका वाढू शकतो. 34. चेहरा धुताना खूप गरम पाण्याचा वापर करू नका. यामुळे स्किन ॲलर्जी, स्किन रॅशेस होऊन त्वचा ड्राय होऊ शकते. 35. रात्रीच्या जेवणात गोड पदार्थ खाऊ नये. त्यामुळे पचनावर ताण येऊन पोट बिघडते. 36. जर अचानक खूप थकवा जाणवत असेल तर डार्क चॉकलेट खावे. यामुळे लगेच शरीराला एनर्जी मिळते. 37. थंडीमध्ये जर त्वचा जास्त कोरडी पडत असेल तर दररोज चेहऱ्यावर मॉइश्चरायझिंग लोशन लावावे. यामुळे चेहऱ्यातील कोरडेपणा कमी होतो. 38. तसेच थंडीच्या दिवसात मध आणि हळद एकत्र करून चेहऱ्याला लावल्यास चेहरा उजळण्यास मदत होते. 39. रात्री झोपण्यापूर्वी तांब्याच्या भांड्यात पाणी भरून ठेवावे आणि सकाळी रिकाम्या पोटी पाणी प्यावे. यामुळे आरोग्य चांगले राहील. 40. जर तुम्हाला दिवसभर केव्हाही चहा प्यावासा वाटेल तर त्यावेळेस चहाऐवजी ग्रीन टी किंवा लेमन टी प्यावे. यामुळे शरीराची रोगप्रतिकारशक्ती वाढते आणि पचन सुधारते. 41. जेव्हा आपल्याला थोडासाही ताप किंवा सर्दी, ॲसिडिटी होते अशा वेळेस आपण लगेच पेनकिलर घेतो. पण अशा पेनकिलरच्या नियमित सेवनाने आपल्या किडनीवर वाईट परिणाम होतो. त्याऐवजी छोट्या छोट्या दुखण्याला घरगुती उपाय करावे. 42. अतिजागरण, ताणतणाव आणि पाण्याची कमतरता यामुळे डोळ्याखाली काळी वर्तुळे येतात. 43. वजन कमी करण्यासाठी कारले, मेथी अशा कडू आणि पचायला हलक्या भाज्या खाव्यात. वजन लवकर कमी होते. 44. चेहरा धुतल्यावर कधीच टॉवेलने रगडून पुसू नये. त्याऐवजी हलक्या हाताने चेहरा पुसा, नाहीतर चेहऱ्याची स्किन लवकर खराब होऊ शकते. 45. चेहऱ्याची टॅनिंग दूर करण्यासाठी थोडेसे मसूरच्या डाळीच्या पिठात थोडे बेसन, दही, थोडीशी हळद आणि टोमॅटोचा रस एकत्र करून चेहऱ्यावर लावून 10 ते 15 मिनिटांनी चेहरा धुवा. सतत आठवडाभर हा उपाय केल्याने चेहऱ्यावरचे टॅनिंग दूर होते. 46. जास्त जुलाब होत असतील तर अर्धा कप पाण्यात चमचाभर मोहरी भिजत घालावी. 2-3 तासांनी मोहरी भिजून झाल्यावर मोहरीचे पाणी गाळून प्यावे. यामुळे जुलाब लवकर कमी होतात. 47. केस जास्त गळत असतील तर थोडेसे तांदूळ शिजवून त्या पाण्याने केस धुवा, केस गळणे कमी होते तसेच केस मुलायम होतात. 48. सकाळी रिकाम्या पोटी जास्त थंड पाणी पिऊ नये. 49. सतत वातावरण बदलल्यामुळे सर्दी ताप येत असेल तर गुळवेल्याचे 4 ते 5 तुकडे ग्लासभर पाण्यात उकळून पाणी अर्ध झाल्यावर ते पाणी थंड करून प्यावे. हा उपाय दिवसातून 2 ते 3 वेळेस करावा. यामुळे ताप लवकर बरा होतो. 50. दररोज सकाळ संध्याकाळी 15 ते 20 मिनिटे गार्डनमध्ये म्हणजे निसर्गाच्या सानिध्यात फिरायला जावे. यामुळे ताणतणाव कमी होऊन आरोग्य निरोगी राहण्यास मदत होईल. तुम्हाला जर हे घरगुती उपाय आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. तसेच अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Neha's Marathi या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.